बर.
तारीख चार फेब्रुवारी सन सोळाशे सत्तर साली तानाजी मालुसरे यांनी गड कोंढाणा, मोगलांचा किल्लेदार, औरंगजेबचा सरदार उदय भानू राठोड यांच्यापासून तानाजी मालुसरेनं गडाच्या पश्चिमेच्या बाजूनं द्रोणागिरीचा कडा चढून, यशवंती घोरपड नव्हती, ही दंतकथा जोडलेली आहे आपल्या व्याकरणाला आपल्या व्याकरणाला कळलं का?
बर. तसं काय नव्हतं.
म्हणून यशवंता घोरपडे बंधूपासून द्रोणागिरीचा कडा चढून, छापा घालून आणि उदयभानास ठार मारून तानाजी मालुसरेंनी प्राण अर्पण केले गेले. त्यांच्या अद्भुत पराक्रमाची स्मारकशिला म्हणून शौर्यगाथा ही महाराष्ट्राची म्हणून तानाजी मालुसरेंना इथे वीरमरण आलं आणि म्हणून प्रतिमा समाधी, मेमोरियल रिअल समाधी चौथरा एकोणीसशे एक्केचाळीस ला स्थापना झाली आणि महाराजांची सोळाशे बहात्तर ला स्थापना झाली. सोळाशे बहात्तर ला स्थापना झाली आणि देह समाधी सोळाशे बहात्तर ला उभारणा केली. ही स्त्रीची इच्छा. प्रसंग मोठा होता. त्यांच्या मुलाचं लग्न होतं, रायबाच्या लग्नाच्या, म्हणून आपली भगिनी राजकन्या कमलकुमारीचं अपहरण करून आला होता. हो, यांची त्यांची शिळा आहे कमलकुमारी, देवलदेवी आणि पद्मशिला या तिघींचं अपहरण करून आल्यानंतर त्यांचा नाचगाणा कार्यक्रम प्रोग्राम ठेवला आणि तिच्या विवाहाची मागणी मागत होता. ही वार्ता कळता जिजामातेला, म्हणून राजमाता राजगडाला सकाळी बसल्या होत्या उन्हाला आणि म्हणून पाहिले किल्ले कोंढाण्याला आणि बोठानं किल्ला दाखवला. शुभा तेवढा कोंढाणा ही स्वराज्याला. हीच ख्यात होती मराठ्यांची, ही अस्मिता होती. म्हणून ही उदयभानानं जिजाऊन इथं चपल्या ठेवल्या. ज्या वेळेला मी गड स्वराज्यात घेईल, पुण्यावरली सत्ता गेली म्हणून राजगड ही राजधानी केली आणि तिकडनं तानाजी मालुसरेच्या मुलाचं लग्न म्हणून त्यांच्या लाडक्या गडाला, त्या राजगडाला आल्या.
बर.
आणि तानाजी मालुसरे राजगडाला आले, तो विडा पुन्हा उचललं गेलं आणि महाराजांना मुजरा केला. तानाजी मालुसरे म्हणाले गेले, राज, रायबाचं लग्न आहे आणि यायचे बरं का, नक्की यायचे आमच्या मुलाच्या आमच्या मुलाच्या विवाहाला आपले आशीर्वाद देण्याकरता. पण महाराजांनी गाल बोट लावलेलं होतं. महाराज चिंतेत होते, कोण गड जिंकणार? तितक्यात तानाजी मालुसरेने मुजरा करून म्हणाले गेले, अहो साहेब, आधी लग्न कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. आणि पाचशे मावळे दिले गेले आणि गडाच्या पश्चिमेच्या बाजूला महादेव कोळ्याच्या वाड्याला तानाजी मालुसरे गोंधळी बनले. सूर्याजीला संबोळ वाजवणारा बनवला, शिलार मामाला मशाल पेटवणारा बनवला. हे येऊन भिडले कोळी वाड्याला, तेव्हा संशय आला कोळ्याला आणि बोलवून घेतलं गोंधळ्याला आणि दोन मुलं खेळत होती वाड्याला. कोण लेका गोट्या गोंधळ्याला आणि दादा पळत सांग नाईक जाऊन नायकाला. आणि तानाजी मालुसरे म्हणतात, बरं झालं आलं आईच्या नवसाला, म्हणून आलो कोळीवाड्याला.
तानाजी मालुसरे म्हणाले, तुम्ही जर दिली संधी तर आम्ही घालूच गोंधळ. तुम्ही जर दिली संधी तर आम्ही घालूच गोंधळ. कोण किल्लेदार गडाला? अरे माहिती काढून घेतली गेली गेली आणि यशवंता घोरपडे बंधूपासून तीनशे मावळे घेतले गडावरती आणि तानाजी मालुसरेनं पाचशे शत्रू कापले धरणीला. पाचशे शत्रू कापले गेले, पाचशे पठाण कापले गेले आणि त्यातच तानाजी मालुसरे जखमी झाले. तर उदयभानानं पाठीमागनं वार केला. मराठा कधी पाठीमागनं वार करत नाही, म्हणून म्हणतात अंधाराला भीत नाही, आकाशाची साथ आहे. अरे मोडल पण वाकणार नाही, मराठ्याची ताकद आहे. असं म्हणून तानाजी मालुसरे निघाले आणि रात्रीच्या काळोख्यामध्ये कोळीवाड्यावरती महादेव कोळ्याला फितूर करून गड ताब्यामध्ये घेण्याचा प्रयत्न केले, परंतु लढता लढता तानाजी मालुसरेंवरती हे मराठे कुठून आले आणि कसे आले आणि कशा करता आले याचा विचार करताना पंचेचाळीस किलोच्या तलवारीचे वार केले आणि सप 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 ऐंशी वार केले. इंच इंच जखमा अंगाला, रक्ताने वीर न्हालेला. पहा तुम्ही, कमरेच्या काढून शेल्याला, शेल्यावर घेतो वाराला आणि इंच इंच जखमा अंगाला, रक्ताने वीर न्हालेला. आणि लढता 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 तानाजी मालुसरेनं स्वराज्यातला अखेरचा श्वास सोडला कोंढाण्याला. आणि मग मावळे पळू लागले. सूर्याजी म्हणतो, मावळे का पळतायत? अरे पहाट झाली होती आणि पहाटेचा चंद्र उतरणीला लागला होता आणि तो सूर्याजी धावत आला आणि घटनास्थळी सूर्याजी म्हणतो, रक्तात पडलेला तानाजी मालुसरे पाहून सूर्याजी म्हणतो, दादा आपल्याला सोडून गेला, दादा स्वराज्याला सोडून गेला. अरे सूर्याजी खचला नाही, सूर्याजीनं खंबीर गड लढवला. मला सांगा, हरलेला गड पुन्हा स्वराज्यात आणण्याची ताकद लावली गेली आणि सूर्याजीनं गनिमी कावा केला. आणि शेलार सूर्याजी म्हणतो, मामा थांबू नका, कल्याण दरवाजावर चला, कोळी तुम्हाला सहाय्य करतील. म्हणून कल्याण दरवाजा खाली झाला आणि मोगलांचा वेढा फोडला आणि पाठीमागच्या भागामध्ये लढायला पळाला, लढायला पळाला आणि एक जागा मोकळी झाली, तो कल्याण दरवाजा खाली झाला. आणि सूर्याजीने जाऊन आतून तो कल्याण दरवाजा उघडला, शेलार मामाचं सैन्य आत घेतलं. तेव्हा उदय भानाला इकडनं आवाज आला, कोणाचा? इकडनं कोणाचा आवाज येतो? म्हणून शेलार मामा म्हणतोय, हिजड्याच्या अवलादी थांब, माझ्या रक्तात पडलेल्या मुलाला तू छातीमध्ये लाथ मारून पळून जाण्याची हिंमत जर करीत असशील तर चाल तर माझ्या ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्यावरती. शेलार मामानं काय केलं?
ऐंशी वर्ष.
मामानं घेतलं उड्डाणाला, शेलार मामानं घेतलं उड्डाणाला आणि दात खाऊन केलं तलवारीच्या वाराला आणि पाडला धरणीला उदय भानाला आणि उभा चिरला उदय भानाला. उभा मावळ्यानं उभा चिरला उदय भानाला आणि गड स्वराज्यात आला. हे शौर्य मराठ्यांचं, हे शौर्य मराठ्यांचा पराक्रम. म्हणून आज महाराजांनी इथून सूर्याजीने गडाचा ताबा घेतला आणि गडावरती बाले किल्ल्यावरती निशाण पेटवलं बाले किल्ल्याला आणि जिजाऊन पाहितलं राजगडाला. आणि तेव्हा राजगडावरून जिजाऊ म्हणते, शुभा पहा बाळ माझा लाडका कोंढाणा सर झाला आणि स्वराज्याचा भगवा फडकला.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
महाराज आले, महाराज इथं आले. महाराजांचे पहिलं पाऊल कल्याण दरवाजावर पडलं गेलं आणि महाराजांना जाणवलं की माझ्या गडावरती काहीतरी स्वराज्यामध्ये घटना घडली गेली. त्यावेळेला तानाजी मालुसरे स्वराज्याला सोडून गेले. तानाजी मालुसरेच्या रक्तानं सिंहगड न्हाला आणि माझा सिंहासारखा सिंह गरजत सह्याद्री गरजत आला. तेव्हा महाराज म्हणाले गेले, माझा एक गड गेला आणि एक गड आला, एक गड आला आणि एक गड गेला. म्हणून महाराज म्हणाले गेले की गड आला पण जय भवानी, जय भवानी,
सिंह गेला. जय शिवाजी, जय शिवाजी.
म्हणून आहे असं संशोधन करून आपण इतिहास जिवंत टिकवा. गडावरती हा काही पिकनिक पॉईंट नाही. गडावर येऊन पुढची आपली संस्कृती आपल्या पुढच्या पिढीला जपून द्या, ही श्रींची इच्छा.
जपली पाहिजे आपणच.
जय भवानी,
जय शिवाजी. या आजोबांनी पूर्ण इतिहास आपल्याला एकदम व्यवस्थित सांगितला. अंगावर पूर्ण काटे आले आमच्या. आजोबा इकडे बघा एकदा. ओके.